महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांच्या माध्यमातून खेडमधील माथाडी कामगार यांचा टी शर्ट आणि टॉवेल देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शहराध्यक्ष ऋषिकेशजी कानडे यांच्या नेतृत्वाखाली आज 1 मे महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. सकाळी संजय आखाडे यांच्या माध्यमातून ST चालकांचा भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. आज संध्याकाळी ऋषिकेशजी कानडे यांच्या माध्यमातून खेड शहरामध्ये जे माथाडी कामगार आहेत त्यांना या ठिकाणी मानाचा टॉवेल आणि टी शर्ट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. आज ही सगळी मंडळी या खेड शहरामध्ये कष्ट करून आपलं पोट भरत आहेत. त्या कामगार दिनाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा द्याव्या, त्यांच्याबरोबर वेळ घालवावा या हेतूनं आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र दिनाच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.